बातमी राजकीय वर्तुळातून सामनाच्या पहिल्या पानावर राज ठाकरेंची फोटोसह बातमी आहे. या बातमीत राज ठाकरेंनी दादा भुसेंचा भुसा केल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सामनामध्ये पहिल्या पानावर ठाकरे बंधूंच्या बातम्या येत असल्याचं सध्या दिसून येत आहे. त्यामुळे आज सामनाच्या मुखपृष्ठावर राज ठाकरेंची बातमी आहे. यात बातमीत राज ठाकरेंच्या फोटोसह दादा भुसेंचा भुसा केल्याचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच सध्या राजकीय वर्तुळामध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच आता हिंदी भाषा सक्ती विरोधात काल दादा भुसे यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली होती आणि आजच त्याचवरून सामनामध्ये रा Raj Thackeray यांच्या फोटोसह बातमी आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, सामनामध्ये पहिल्या पानावर काल दादा भुसे आणि राज ठाकरेंच्या भेटी संदर्भात आता बातमी आल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं तर रोज एक नवीन दिवस येत आहे आणि रोज या नवीन दिवसामध्ये जे आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का असे जे प्रश्न आहेत त्यांना उत्तरांसाठी पुरावे जे आहेत ते महाराष्ट्रासमोर येताना दिसून येत आहेत. आजच्या सामना वृत्तपत्रामध्ये जे आहे Raj Thackeray यांचा फोटो आलेला आहे, बातमीसहित फोटो आलेला आहे. महायुतीवर सामनामधनं अनेकदा टीका तर होत असतातच, पण मात्र शिवसेनेच्या बद्दल कुठलं असेल तर खोचक टीका होत असते आणि तशाच पद्धतीने मंत्री दादा भुसे यांचा उल्लेख तिथे दादांचा भुसा केला अशा पद्धतीत जी आहे टीका करण्यात आलेली आहे आणि सोबतच Raj Thackeray यांचं चित्र आणि सोबतच सविस्तर बातमी जी आहे ती यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. सोबतच पाहायला गेलं तर खरं तर बातमीमधले दोन आहेत. एक बातमी आहे ज्याच्यामध्ये Uddhav Thackeray यांची पत्रकार परिषदेतला छायाचित्र आहे आणि त्याला त्याच्या बाजूला Raj Thackeray यांचं छायाचित्र आहे आणि मध्ये फक्त एक रेष आहे. त्यामुळे कुठेतरी दोन्ही भाऊ यांच्यामधलं अंतर जे आहे कुठेतरी कमी होतंय का, अशा पद्धतीचा हे पुरावा आहे का असा महाराष्ट्राला प्रश्न पडेल अशा पद्धतीने आहे.
निश्चित निश्चित
सामनामध्ये त्यांचा फोटो येणं ही खरं तर मोठी बाब आहे, कारण की अनेक वर्षांपासूनचा हा संघर्ष आहे आणि कुठेतरी हा संघर्ष कमी करतानाचा पुरावे जे आहेत सातत्याने समोर येत आहेत. अर्थातच ही जी बातमी आहे याच्यामध्ये लढा हा एकत्र देण्याबद्दलची चर्चा जी आहे ती देखील सूत्रांनी दिलेली आहे की दोन्ही.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता या दोन्ही भाऊ एकत्र येण्यामुळे आता या सामनामधून याची कुठली तरी संकेत आहेत का अशी चर्चा आता रंगू लागल्याचं दिसून येत आहे. धन शुभम, तुम्ही असे जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.